जनविरोधी जनसुरक्षा विधेयक रद्द करा, जनसुरक्षा विधेयक विरोधी संघर्ष समितीची मागणी. नांदगाव खंडेश्वर येथे तीव्र निदर्शने. महाराष्ट्र विधिमंडळाने संमत केलेले महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस हे घटनाविरोधी, लोकशाही विरोधी असून जनतेच्या संविधानिक अधिकाराची पायमल्ली करणारे असल्यामुळे हे विधेयक त्वरित रद्द करण्याची मागणी राज्यातील प्रमुख विरोधी पक्षांचा समावेश असलेल्या जनसुरक्षा विधेयक विरोधी संघर्ष समितीने केला आहे. भारतीय कम्युनिस्ट पक्ष, राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार, शिवसेना उबाठा, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष व राज्यातील इतर डाव्या पुरोगामी संघटनांचा समावेश असलेल्या जनसुरक्षा विधेयक विरोधी कृती समितीने राज्यव्यापी आंदोलनाची हाक दिली होती. आज दहा सप्टेंबर बुधवार रोजी दुपारी साडेबारा वाजता नांदगाव खंडेश्वर येथे बस स्टँड चौकात समितीच्या कार्यकर्त्यांनी या विधेयकाविरोधात तीव्र निदर्शने केली. राज्य सरकारने हे विधेयक त्वरित मागे घ्यावे याबाबतचे निवेदन माननीय तहसीलदार अश्विनी जाधव, नांदगाव खंडेश्वर यांच्यामार्फत माननीय राज्यपाल आणि माननीय मुख्यमंत्री यांना पाठविण्यात आले. या विधेयकाला राज्यातील विविध नागरिक संघटना व विरोधी पक्षांनी विरोध दर्शविला आहे. दिनांक दहा व अकरा जुलै रोजी विधिमंडळात मंजूर झालेल्या या विधेयकाची सखोल समीक्षा करण्यासाठी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली संयुक्त समितीची स्थापना करण्यात आली होती. या समितीकडे राज्यभरातून बारा हजार सातशे पन्नास हरकती व सूचना प्राप्त झाल्या होत्या. त्यापैकी बहुतांश सूचना हरकती या विधेयकाला विरोधी करणाऱ्या होत्या. या नऊ हजार पाचशे सूचना हरकतीची काहीही विचार न करता राज्य सरकारने हे विधेयक मंजूर केले आहे. या विधेयकातील अनेक तरतुदी नागरिकांच्या घटनात्मक अधिकाराची पायमल्ली करणाऱ्या आहेत. अर्बन नक्षलवादावर अंकुश ठेवण्यासाठी हे विधेयक आणल्याचे सरकारचे म्हणणे असले तरी अर्बन नक्षलवादाची कोणती स्पष्ट व्याख्या या विधेयकात नाही. बेकायदेशीर कृती कोणती याबाबत सुद्धा राज्य सरकारने या विधेयकात स्पष्टीकरण दिले नाही. सरकारविरुद्ध होणारी जनआंदोलने दडपून टाकण्यासाठी हे विधेयक आणल्याचे स्पष्ट होत आहे. या विधेयकाद्वारे देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील राज्य सरकार जनतेचे अभिव्यक्ती स्वातंत्र्य, संघटना स्थापन करण्याचा अधिकार, सरकारच्या जनविरोधी धोरणाला विरोध करण्याचा अधिकार इत्यादी घटनात्मक हक्कावर मर्यादा आणण्याचा प्रयत्न करीत आहे. लोकशाही व्यवस्थेत सरकारवर टीका करणे, शांततापूर्ण मार्गाने आंदोलन करणे आणि न्याय मिळवण्यासाठी अन्यायाविरुद्ध संघटित होणे हे प्रत्येक नागरिकाचा मूलभूत हक्क आहे. परंतु हे विधेयकातील अन्याय तरतुदीमुळे राज्यातील निरपराध नागरिकांवर कारवाई होण्याची भीती निर्माण झाली आहे.
जनतेचं आंदोलन दडपणारं जनसुरक्षा विधेयक आणून पाडा.
देवेंद्र फडणवीस हाय हाय, देवेंद्र फडणवीस हाय हाय. जनसुरक्षा विधेयक हाणून पाडा, जनसुरक्षा विधेयक हाणून पाडा. जन आंदोलन दडपणार जनसुरक्षा विधेयक नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा.
लोकशाहीचे दमन करणारे जनविरोधी विधेयक हाणून पाडा, जनसुरक्षा विधेयक फेक दो, जनसुरक्षा विधेयक फाडून टाका,
हाणून पाडा, हाणून पाडा. फेक दो, फेक दो. हाणून टाका, फाडून टाका.
जनसुरक्षा विधेयक रद्द करा,
रद्द करा, रद्द करा.